माढा तालुक्यातील घोटी येथे तेहतीस अकरा केव्ही उपकेंद्राचं भूमिपूजन आमदार अभिजित पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. घोटी येथे नवीन सबस्टेशनला जागा मिळत नसल्यानं सोलापूर जिल्हाधिकारी यांच्याकडे आमदार अभिजित पाटील यांनी पाठपुरावा करून प्रश्न मार्गी लावलाय. गेल्या वीस वर्षापासून घोटी सबस्टेशनचा प्रश्न मार्गी लागला नव्हता आणि आम्ही विकास केला म्हणून बबनदादांकडून केविलवाणा प्रयत्न केला जातोय. घोटीकरांनी अनेक वेदना सोसल्या असून आता विकासाचं राजकारण करू असे जिल्हा परिषदेचे सदस्य भारत शिंदे भाषणात व्यक्त झाले. राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या घटनेवर मी लोकप्रतिनिधी म्हणून निवडून आलो तरी शिंदेंना अजून पराभवच मान्य नाही. माझ्या आमदारांच्या घरचं काम नाही तर शेतकऱ्यांना लाईट देणं ही लोकप्रतिनिधी म्हणून मी माझी भूमिका पार पाडत आहे. सीना माढा विस्तारित करून घोटी पूर्व भागात पाणी आणण्याचं पुढील काम हाती घेणार असल्याचं आमदार अभिजित पाटील यांनी सांगितलं. माजी आमदाराच्या पुत्रानं मागील पाच वर्षाची कामाची यादी जाहीर करावी, निधी किती आणला व कोणती कामं केली अशी खोचक टीका आमदार पाटील यांनी केली आहे. घोटी गावचा कित्येक वर्षापासून सबस्टेशनचा रखडलेला प्रश्न नूतन आमदार अभिजित पाटील यांनी मार्गी लावल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले. माजी आमदारांनी गेल्या पंचवीस वर्षापासून आम्हाला विकासापासून वंचित ठेवलं होतं, परंतु नवनिर्वाचित आमदार अभिजित पाटील धडाकेबाज काम करत असल्यामुळं आम्ही सर्व आनंदात आहोत असं अनेक शेतकऱ्यांनी बोलून दाखवलंय.